Audio Jungle.
जिल्हा परिषदेला सामोरं जात असताना तुम्हाला
जिल्हा परिषदला आता सामोरं जाताना मला पहिल्यापेक्षाही जास्त उत्साह वाटायला लागलाय, कारण अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरताना अक्षरशः आम्ही आमचे डोळे पाणावलेले होते की आम्हाला पक्षाने उमेदवारी दिली नाही, तर त्याचं थोडंसं वाईट वाटलं होतं की असं का केलं पक्षाने म्हणून. पण आता आम्हाला त्याचं काही वाईट वाटत नाही, कारण पूर्ण जनता आमच्यासोबत आहे. त्याच्यामुळे शेवटी आपण पक्ष म्हणून जरी लढत असलो किंवा निवडणूक लढत असलो तर ते कोणासाठी लढतो आपण? आपण समाजासाठीच लढत असतो ना. आपण काय कुठलं पद मिळवण्यासाठी किंवा कुठलं आपलं हे करण्यासाठी नाही निवडणूक लढवत, आपण समाजासाठीच, कारण आपल्याला समाजाची सेवा करायची असते. मतदार हा राजा असतो आणि त्या मतदारांच्या मागण्या किंवा विकास कामं पूर्ण करण्याची जी मला संधी मिळत असते किंवा कोणत्याही उमेदवाराला, हा उमेदवार हा त्यांचा सेवक असतो. त्यामुळे सेवका सेवकाची भूमिका माझी असणार आहे आणि मतदार हे माझे राजे आहेत, त्यांनी मला सूचना करायच्या आणि मी काम करायची, ही अशी भूमिका माझी आता ह्यापुढे असणार आहे.
या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक म- विश्वासू अ, व्यक्तिमत्व म्हणून या जुन्नरच्या पूर्व भागामध्ये पांडुरंग पवार साहेबांचं नाव आहे आणि ते पस्तीस चाळीस वर्ष ते पक्षाशी एकनिष्ठी एकनिष्ठ आहेत.
हम्म. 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 हो. हम्म.
अचानक तुम्हाला उमेदवार उमेदवारी ज्या वेळेला राष्ट्रवादी पक्षाने नाकारली त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं?
ज्यावेळेस आम्हाला पक्षाने उमेदवारी नाकारली त्यावेळेस वाईट वाटलं. शेवटी तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय होता, त्याच्यामुळे मला त्याच्यावर कसलीही वाच्यता करायची नाहीये. तो शेवटी पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. परंतु वाईट हे कोणत्याही उमेदवाराला वाटतंच, कारण शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला असं गृहीत म्हणजे धरून चालवलं होतं की तुम्हालाच तिकीट देणार आहे. अगदी शेवटच्या रात्रीच्या आठ साडेआठ वाजेपर्यंत साहेबांना असं सांगितलं होतं की तुम्हाला तिकीट देणार आहे आणि शेवटी रात्री साडेदहा वाजता त्यांनी सांगितलं की तुम्हाला तिकीट नाही आहे म्हणून. या गोष्टीचं आम्हाला वाईट वाटलं की जर आम्हाला तुम्ही सुरुवातीलाच जर सांगितलं असतं दोन महिन्यात जेव्हा महिला आरक्षण पडलं त्याच वेळेस जर तुम्ही सांगितलं असतं की तुम्हाला आपण नाही का उमेदवारी नाही देणार आहे, आपण दुसऱ्या कोणाला तरी संधी देऊ, तर आम्हाला एवढं वाईट वाटलं नसतं जेवढं आता वाटतंय.
पण समजा आता पक्षाने उमेदवारी नाही अ, द- दिली म्हणून तुम्ही आता या मतदारसंघामध्ये अपक्ष जे आहे ते उमेदवार अ, आताच मतदारसंघाला सामोरं जाते, काय वाटते तुम्हाला?
ते कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, कार्यकर्त्यांचा फार आग्रह आहे. अक्षरशः त्या दिवशी आमच्या घरी रात्रीच्या तीन वाजेपर्यंत पूर्ण मतदारसंघातल्या सगळ्या गावांमधली लोक घरी येऊन बसली कार्यकर्ते, आणि त्यांनीच आम्हाला तो निर्णय घ्यायला भाग पाडलं की काही करा पण आता ही लढाई जिंकायची. आता ही लढाई स्वतःच्या स्वाभिमानाची लढाई आहे, त्याच्यामुळे ही लढाई तुम्ही लढायची, तुम्ही आता माघार घ्यायची नाही. आणि त्याच्यामुळे आमचा म्हणजे किंवा साहेबांचा याच्यामध्ये हातातच ठेवलेलं नाही साहेबांच्या, म्हणजे कार्यकर्त्यांनी आणि जनतेने साहेबांच्या हातात नाही ठेवलेलं. त्यांना सांगितले की आता ही लढाई लढायची आपल्याला आणि अपक्ष उमेदवारीचा फॉर्म, कारण माझी उमेदवारी नाकारावी असं एकही कारण नव्हतं.
की माझी उमेदवारी नाकारावी. आणि जर नाकारायची होती, हे जर पक्षश्रेष्ठींनी ठरवलेलं असेल किंवा काय असेल त्यांचं, तर त्यांनी आम्हाला आधी जर सूचना केली असती तर नक्कीच आम्ही शांत बसलो असतो. पण आता त्या गोष्टी खूप पुढे गेलेल्या आहेत. आता एवढ्या पुढे जाऊन परत मागे नाही येता येणार आणि मग शेवटी जनतेचा रोष आम्ही तरी नाही स्वीकारू शकत. कारण माझ्या सासऱ्यांनी गेली चाळीस वर्ष फक्त आणि फक्त जनतेशी जनतेची सेवाच केलेली आहे. राजकारणापेक्षा जास्त मोठं त्यांनी समाजकारण केले. त्यांना कधी राजकारणा राजकारणापेक्षा समाजकारण करण्यातच जास्त आवड होती. ते एकदम पारंपरिक, तुम्हालाही माहिती आहे, एकदम हरिभक्त म्हणजे आपण म्हणतो ना पांडुरंगाची सेवा करणारे, त्यांचं नावही पांडुरंग आहे आणि त्यांची सेवाही तशी तशाच पद्धतीने आणि लोकांचा रिप्लाय त्याच पद्धतीने मिळतो. त्याच्यामुळे आता ही लढाई मला लढायची आहे. ही निवडणूक मी लढणार आणि जिंकून सुद्धा येणार, कारण माझ्या जनतेचा एवढा विश्वास आहे पवार साहेबांवर आणि माझ्यावर. त्याच्यामुळे आता ही लढाई आम्ही जिंकणार आहे. कुठल्याही कंडिशनमध्ये आम्ही माघार आता घेणार नाही.
तुम्हाला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तुमच्यावरती अन्याय केलाय?
आता तो प्रश्न अन्याय केलाय किंवा नाही हे असं मी म्हणू शकत नाही. शेवटी ते त्यांचे समीकरण असतात, ते त्यांचे निर्णय असतात, त्यांनी त्यांच्या निर्णयानुसार निर्णय दिला, आम्ही आमच्या निर्णयानुसार निर्णय घेतलाय. त्याच्यामुळे याच्यामध्ये मला कुणावर आरोप प्रत्यारोप करायचे नाहीये.
सध्या मतदारसंघामध्ये तुम्ही फिरताय, कसं तुम्हाला वातावरण, मतदारांचं कसं वातावरण दिसतंय?
मतदारांमध्ये अगदी सहानुभूतीचं वातावरण तयार झालेलं आहे की असं व्हायला नको होतं, साहेबांच्या कुटुंबामध्ये हे उमेदवारी द्यायला पाहिजे नव्हती आणि हे त्यांच्याकडनं चुकले असं मतदारांचं म्हणणं आहे. अगदी स सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य म्हणजे अगदी ज्यांना आत्ताच मतदानाचा अधिकार आला आहे, अठरा वर्ष कंप्लीट झाले, त्यांनी सुद्धा मला काल हात मिळवून सांगितलेलं आहे की ताई काही जरी झालं तर तुम्ही माघार नाही घ्यायची, आम्ही तुमच्यासोबत आहे. तुम्ही विचार करा, मला किती अभिमान वाटला असेल की एकदम ज्यांना आज अजून काहीच कळत नाही, एकदम अठराच वर्ष कंप्लीट झाले, अशा विद्यार्थ्यांनी मला सांगावं की ताई आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही फक्त माघार घेऊ नका. मग त्याच्यातूनच मला पावती मिळाली ना.
सध्या तुम्ही आता या मतदारसंघामध्ये जे ते मतदारांच्या गाठीभेटी घेतायत, भेटतायत, अ, शेतात जातायत, काही गृहभेटी देत आहेत.
हो हो.
अ, भविष्यात जिल्हा परिषद अ, ही निवडणुकीला सामोरं गेल्याच्या नंतर नेमकं या मतदारांसाठी किंवा या मतदारसंघासाठी विजन म्हणून काय करणार?
मी आता डायरेक्टली जनतेच्या जन जनतेशी थेट संवाद साधून त्यांच्या विकास कामांवरती फोकस करणार आहे. त्यांच्याशी संवाद साधला साधल्यानंतर समजणार आहे की काय विकास कामं करायची, त्याच्यानुसार मी विकास कामं करणार आहे. त्याचबरोबर नेहमीच आता जनतेसोबत आपण म्हणजे संवाद साधून जनतेच्या सोबत मी उभी राहणार आहे. मला ही संधी मिळालेलीच आहे. त्याच्यामुळे फक्त निवडणुकीपुरती त्यांच्यासोबत थांबून निवडणूक झाल्यानंतर जाणार नाही. निवडणुकी झाल्यानंतरही मी कायमस्वरूपी जनतेच्या सोबत राहून त्यांच्या विकास कामांना न्याय देणार आहे.
Audio Jungle.